नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राजकीय अपडेट या यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंचवीस मार्च मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. सर्वात पहिली मोठी आणि आनंदाची बातमी, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना केंद्र सरकारने देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न प्रदान करावा या शिफारशीचा ठराव महाराष्ट्र विधानसभेने मंजूर केला. हा ऐतिहासिक ठराव महाराष्ट्र विधानसभेने एकमताने मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त केले. दुसरी महत्त्वाची बातमी, मुंबई धारावी येथील पीएनजीपी कॉलनीतील परिसरामध्ये भीषण आग लागली आहे. गॅस सिलेंडरने भरलेल्या ट्रकमधील सिलेंडर एका पाठोपाठ एक फुटून मोठी आग लागली आहे. सध्या मुंबई अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही, अशी माहिती बीएमसी कडून देण्यात आली आहे. ही घटना सोमवारी सायंकाळच्या सुमारास घडली. तिसरी सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, आता एटीएम मधून पैसे काढणे आणि बॅलन्स तपासणे थोडे महाग होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एटीएम एक्सचेंज फी वाढवण्यास मान्यता दिली आहे. अशा परिस्थितीत रोख रक्कम काढण्यासारख्या आर्थिक व्यवहारांसाठी शुल्क दोन रुपयांनी वाढेल आणि शिल्लक तपासणीसारख्या गैर आर्थिक व्यवहारांसाठी शुल्क एक रुपयांनी वाढेल. म्हणजेच आता रोख रक्कम काढण्याचे एक्सचेंज शुल्क सतरा रुपयांवरून एकोणीस रुपये आणि शिल्लक तपासणीचे शुल्क सहा वरून सात रुपये होईल. नंतर सर्वात मोठी महत्त्वाची बातमी, रेशन कार्डवरील ई केवायसी साठी एकतीस मार्च पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. लाभार्थी मोबाईलवरून ई केवायसी ॲपद्वारे प्रक्रिया पूर्ण करू शकतात. दरम्यान यासाठी आता रेशन दुकानात कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. मोबाईलवरून मेरा ई केवायसी ॲप डाउनलोड करून केवायसी करता येणार आहे. शिवाय केवायसी साठी एकतीस मार्च पर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. शासनाने गेल्या सहा महिन्यांपासून रेशन कार्डचे ई केवायसी व्हावे यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाची बातमी, भारतात आधार कार्ड हा नागरिकत्वाचा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. याआधी पॅन कार्ड आणि बँक खात्यासोबत आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक करण्यात आले होते. केंद्रीय निवडणूक आयोगाने मतदार ओळखपत्र आणि आधार कार्ड लिंक करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे बोगस मतदारांवर आळा बसणार आहे आणि निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता येणार आहे.